Sharad पवारांच्या राष्ट्रवादीची दुसरी यादी उद्या जाहीर होते. पाच जागांवरील उमेदवार उद्या जाहीर केले जाणार आहेत. रावेर, भिवंडी, बीड, माढा आणि साताऱ्याचे उमेदवार यावेळेला जाहीर होणार आहेत. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी अजय माने. अजय, शरद पवारांच्या राष्ट्रवादीची दुसरी यादी उद्या जाहीर होते, नेमकी कोणती नावं यात असण्याची शक्यता आहे?
रावेर, भिवंडी, बीड, माढा आणि सातारा या पाच जागांसाठी उद्या पुन्हा एकदा शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीकडून नावं जी आहेत ती जाहीर केली जातील. सगळ्यात महत्त्वाचं यात जे ते भिवंडीची चर्चा जी मागच्या अनेक दिवसांपासून होती की काँग्रेस हा पूर्ण भिवंडीच्या जागेवर लढवून इच्छित होता, पण काँग्रेसच्या आता हातातून ही जागा निसटली अशीच शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. काँग्रेसकडून ही जागा गेल्यावर आता राष्ट्रवादीकडून तिकडे बाळ्यामामा म्हात्रे हे भिवंडीतून जागा लढवतील. तर पुढे जाऊन जर पाहिलं तर साताऱ्यामधून सत्यजित पाटणकर असतील, माढामधून धैर्यशील मोहिते असतील, त्याच जोडीला रावेरमधून संतोष चौधरी आणि बीडमधून बजरंग सोनवणे ह्या पाच उमेदवारांची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की अनेक लोकसभेसाठी इच्छुक उमेदवारांची छाननी केल्यानंतर राष्ट्रवादीकडून ह्या पाच जागा पाच जणांची नावे जी आहेत ती काही नेत्यांकडून सांग पुढारीला सांगण्यात आलेली आहेत. पण ह्याच पाच जणांवर आता जयंत पाटील म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील उद्या ह्याच पाच जणांवर शिक्कामोर्तब करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जर उमेदवार बदलला तर नेमकी कोणाची वर्णी लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा तिढा जो आहे तो बीड आणि रावेर या जागेवर होतात आणि त्याच्यानंतर जो आहे तो पुढे आल्यावर जे भिवंडी होतं त्या भिवंडीची चर्चा गाजली होती. महाविकास आघाडीच्या मुद्दा महाविकास आघाडीत तेढ निर्माण झाले भिवंडीच्या जागेवर अशी चर्चा जी आहे त्या सुरू होत्या. त्याच्याच जोडीला जर पाहिलं तर महायुतीच्या अनेक नेत्यांनी या जागेवरून टीकास्त्र सुद्धा महाविकास आघाडीवर केलं होतं की ताळमेळ आहे, सगळं काय अलबेल नाही असं मत मांडलं गेलं होतं. आणि त्यानंतर सरते शेवटी काँग्रेसच्या हातातून ही जागा जाऊन ती जी आहे ती राष्ट्रवादीकडे आलेली आहेत आणि राष्ट्रवादीचे बाळ्यामामा म्हात्रे या ठिकाणाहून संभाव्य उमेदवार जे आहेत ते असू शकतात. आता ह्याच्याकडे पुढे जाऊन जर पाहिलं तर या पाच जागेवर जर राष्ट्रवादीने उद्या नावं जाहीर केली तर त्याच्यानंतर काँग्रेसचं नेमकं मत काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि आपण जर पाहिलं तर काँग्रेसकडून आधीच दिल्लीतून चर्चा सुरू झालेली आहे की मैत्रीपूर्ण लढत द्यायची. जर उद्या भिवंडीमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवार दिला महाविकास आघाडीतून तर काँग्रेस पक्ष सुद्धा त्या जागेवर उमेदवार देणार का हा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे पाहण्याचा. पण आता सध्या जी नावं येतात आहे त्याच्यात सध्या तरी बाळ्यामामा म्हात्रे यांचं नाव जे आहे ते प्रामुख्याने पाहायला मिळतं. त्याच जोडीला जे आहेत ते इतर जी नावं आहेत तीही पाहायला मिळतात. सत्यजित पाटणकरांचं नाव सुद्धा पाहायला मिळतं. त्यामुळे आता बीड, माढा, सातारा आणि भिवंडी याचा जागेचा तिढा जो आहे तो सुटलेला आहे महाविकास आघाडीमधून आणि त्याच्यानंतरच आता ही नावं जी आहेत ती जाहीर होतील. सकाळी सुद्धा पुढारीने एक महत्त्वाची माहिती जी आहे ती प्रेक्षकांना दिली होती की तेरा जागेंवर महाविकास आघाडीमध्ये अलबेला आणि त्याच्यात माढाचा आणि साताऱ्याचा सुद्धा उल्लेख होता, अकोल्याचाही उल्लेख होता. पण कालच अकोल्याची जागा जी आहे ती काँग्रेसला गेली होती आणि त्याच्यानंतर आता या बारा जागा.
निश्चितच, त्यामुळे खरं तर सगळीकडेच उत्सुकता की कोणाची नावं यादीत समोर येतात. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.